संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे काही आता खात्यामध्ये जमा होणार आहेत, तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेले की आजपासून पैसे तर जमा होतील. तर 6 वाजतापासून आज कार्यक्रमाच्या अंतर्गत कार्यक्रम झाल्याच्या नंतर पैसे इथे वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये जे की आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आज 6 वाजता पैसे इथं लाईव्ह खात्यामध्ये इथं जमा होणार आहे, जे की 2500 रुपये इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये तुम्हाला किती मिळणार आहे ते आपण इथं जाणून घेऊया. तर आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे बरेच दिवसांपासून रखडलेला होता, त्याची तारीखसुद्धा घोषित करण्यात आलेली आहे. तर आज संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे यामध्ये आता 1000, 1500 आणि 2500 याप्रमाणे या जिल्ह्यात आता वाटप इथं होणार आहे, मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेले आहे. तर आता हे जे पैसे आहेत हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 प्रमाणे म्हणजे 2500 रुपये. तर आता काही शेतकऱ्यांना 1000 रुपये इथं मिळते, काही जणांना इथं 1500 रुपये इथं महिना मिळते. तर आता तुम्हाला किती मिळते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आज 6 वाजतापासून वाटप इथं जाहीर झालेलं आहे, म्हणजे सुरुवात होणार आहे. 2 ते 3 दिवसात सर्वांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाणार आहे. कोणाचे पैसे आधी जमा होणार आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. म्हणजे सर्वात आधी त्यांचे पैसे इथं जमा होईल ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे. आता यामध्ये बरेच जणांचे काय होते, ते eKYC करत नाही. eKYC न केल्यामुळे त्यांचे पैसे इथं बंद होते. तर तुम्ही तुमची eKYC केलेली नसेल तर करून घ्यायची आहे. आधार DBT link आहे की नाही ते चेक करून घ्या. eKYC पूर्ण करून घ्या. तुमचे खाते जर eKYC केलेलं नसेल, DBT जर ॲक्टिव्ह नसेल तर तुमचे खाते इथं बंद असल्यामुळे तुमचे पैसे इथं तुम्हाला मिळत नाही व रिटर्न कधी कधी चालले जाते. कोणाचा हप्ता इथं बंद होऊ शकतो ते आपण इथं जाणून घेऊया. तर यामध्ये चुकीचे दस्तऐवज काय करतात लोक, आधार कार्डवरची जी काही आधार कार्डवरची जन्मतारीख ठीक आहे, डेट ऑफ बर्थ आहे ते चेंज करतात त्या किंवा चुकीचे डॉक्युमेंट्स इथं देतात. त्यामुळे त्यानंतर वयाचा प्रॉब्लेम, दिव्यांग, त्याचप्रमाणे डुप्लिकेट सर्टिफिकेट बनवून ते देतात. तर अशांचे पैसे आता इथं बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांचा आधारचा प्रॉब्लेम आहे, आधारमध्ये मिसमॅच केलेला आहे, आधारवर नाव वेगळं आहे, बँक पासबुकवर वेगळं आहे, डेट ऑफ बर्थचा प्रॉब्लेम येते, तर हे तुम्हाला इथं तुमचे हप्ते इथं बंद होणार आहे. तर उपाय, जवळच्या समाज कार्यालयामध्ये जावे, समाज कल्याण कार्यालयामध्ये तिथं eKYC करून घ्या. खाते तुमचे DBT link नसेल तर DBT link करून घ्या व तिथं सांगा की आमची सर्व माहिती व्यवस्थित आहे, तर तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाते. तर आता जे काही आज सायंकाळी 6 वाजतापासून लाईव्ह कार्यक्रमाच्या अंतर्गत 2500 रुपये इथं जमा केले जाणार आहे. थेट पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात. eKYC जर केलेली नसेल तर तातडीनं eKYC करून घ्यायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये लाईव्ह खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आपण जिल्हे बघून घेऊया कोणकोणते जिल्हे आहेत ते. पुण्यामध्ये पैसे 2500 रुपये जमा होत आहे, तर काही जणांच्या खात्यामध्ये 1000 रुपये, तर काही जणांच्या खात्यामध्ये 1500 रुपये याप्रमाणे पैसे जमा इथं होत आहे. तर आता यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर झाल्यानंतर इथं आपल्याला इथे सोलापूर आणि सातारा, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं अहमदनगर, जळगाव, धुळे, बीड, लातूर, परभणी, उस्मानाबाद, नंदुरबार सॉरी, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला 1500 रुपये मिळाले, आम्हाला 1000 रुपये मिळाले. तर हा जो GR आहे ऑक्टोंबरपासून इथं लागू करण्यात आलेला होता. तर या GRनुसार आता बरेच जिल्ह्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे तर कमी मिळत आहे. तर ते जे काही GR ऑक्टोंबरपासून लागू होणार होता तुमच्या जिल्ह्यांसाठी झाला की नाही, ते कशा पद्धतीने पाहायचे, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, तर या जिल्ह्यांमध्ये वाटप जे काही वाटप सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे? वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहे, म्हणजे या जिल्ह्यात पैसे टाईम लागणार आहे, ते काही मिनिटातच किंवा 2 घंटे लागेल, जे की 4 घंटे लागेल. तर इथून तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. ठाणे, पालघर, तर यामध्ये जे येते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, हिंगोली, उस्मानाबाद, तर या जिल्ह्यांमध्ये 2 किंवा 4 घंटे इथं टाईम लागू शकते. तर काही मिनिटांमध्येच इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये जे काही पेंडिंग जिल्हे आहे, तर या पेंडिंग जिल्ह्यात यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, तर या जिल्ह्यांमध्ये 1 दिवस किंवा 2 दिवससुद्धा इथं लागू शकते पैसे जमा होण्याकरिता. तर आता सदर योजनेअंतर्गत तर आता जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आज सरकारच्या प्रणालीतून टप्प्याटप्प्यांमध्ये लाईव्ह जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता पेमेंट डिस्ट्रिक्ट वाईज थेट खात्यामध्ये जमा इथं होत आहे. त्यानंतर जे की आता उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री 6 वाजता लाईव्ह रिलीज तुमचा हप्ता थेट खात्यामध्ये पहिल्या टप्प्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यांमध्ये इथं जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यात लाईव्ह खात्यामध्ये पैसे ज्यांचे eKYC okay असेल, खातं वगैरे सर्व ओके असेल, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाणार आहे.
तर तुम्ही तुमचे खाते लगेच तपासा की तुमच्या खात्यामध्ये 1000 रुपये आले की 1500 रुपये किंवा 2500 रुपये. तर आता जे की लेटेस्ट अपडेटनुसार तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये तर जमा व्हायला पाहिजे, जे की ऑक्टोबरपासून जो काही GR इथं लागू करण्यात आलेला होता. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात जे काही GRबद्दल आपण अपडेट घेऊन येणार आहोत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.